नमस्कार, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, सायलीला मूव्ही बघायचा असतो, त्यामुळे तो अर्जुनने खूप छान प्रकारे सेटअप केलेला असतो. तितक्यातच सायली पॉपकॉर्न घेऊन येते आणि बोलते, अर्जुन सर आता खूप छान वाटतंय ना? तरी अर्जुन बोलतो, अजूनही बाकी आहे. असं बोलून तो लाईट ऑफ करतो आणि दोघंही मूव्ही बघत असतात. मूव्ही बघत बघत त्या पॉपकॉर्नही खात असतात. सायलीला तो मूव्ही बघताना एवढं काही हसायला येत असतं की ती हसता हसता नकळतपणे अर्जुनच्या खांद्यावर डोकं टेकते. अर्जुन हा सायलीजवळ प्रेमाने पाहू लागतो. तर सायली भानावर येते. त्यानंतर अर्जुनला फिल्म बघून खूप हसायला येऊ लागतं. तरी अर्जुनजवळ सायली प्रेमाने पाहत असते. दोघंही ते फिल्म बघताना एकमेकांमध्ये अगदी रमून गेलेले असतात आणि दोघंही एकमेकांजवळ प्रेमाने पाहत असतात. ते दोघांमध्ये एवढे मग्न झालेले असतात की नकळतपणे दोघंही एकमेकांचा हात हातामध्ये देतात. तरी अर्जुन आणि सायली दोघंही एकमेकांजवळ पाहतात आणि भानावर येतात. त्यानंतर अर्जुन हा पॉपकॉर्न खाण्यासाठी जातो, मात्र त्याच्या पॉकेटमधले सगळे संपलेले असतात. मग तो सायलीच्या पॉकेटमधले घेण्याचा प्रयत्न करतो, मात्र सायली त्याला देत नसते. त्यामुळे नकळतपणे त्याच्या हातून सगळे पॉपकॉर्न खाली पडतात. त्यावरूनही दोघांची वाद चालू होतात आणि दोघंही त्याच्यावर तुटूनच पडतात. अर्जुन काही गोळा करतो तर सायलीही गोळा करते आणि सायली पटापट खात असते. तरी अर्जुन आणि सायलीमध्ये दोघांमध्ये मस्ती चालू होते आणि मस्ती चालू असतानाच अर्जुनला झोप येऊ लागते. सायली मात्र मूवी बघण्यामध्ये मग्न असते. अर्जुन नकळतपणे सायलीच्या मांडीवर डोकं ठेवून झोपी जातो. तरी सायली ही अर्जुनजवळ पाहतच बसते. ती अर्जुनच्या डोक्यावर हात ठेवणार त्यावेळी तिला सगळे क्षण आठवू लागतात. अर्जुनने सगळ्यांसमोर सांगितलेलं असतं, कुणी कितीही काही बोलून दे पण माझा सायलींवर पूर्ण विश्वास असणार आहे. त्यावेळी सायलीला पुन्हा आठवू लागतं की ज्यावेळी गुंड आपल्याला मारत होते त्यावेळी नकळतपणे आपण अर्जुनला जाऊन मिठी मारली होती. सायलीही अर्जुनच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असते. त्यावेळी नकळतपणे सायलीच्या डोळ्यातील अश्रू हे अर्जुनच्या गालावर पडतात. त्यावेळी ती फुसते आणि बोलते, सर माझ्या अश्रूंनी तुम्हाला मी उठायला देणार नाही. आज कितीतरी दिवसांनी तुम्ही शांत झोपलाय, मग या अश्रूंनी तरी मी तुम्हाला कसं काय उठायला देईन? असं बोलून ती अर्जुनजवळ प्रेमाने पाहत असते. नंतर सायली ही झोपी जाते, मात्र अर्जुन हा तिच्या मांडीवरच झोपी गेलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, रविराज सरांना सगळे क्षण आठवू लागतात. त्यावेळी अर्जुनने महिपतच्या विरोधात जे पुरावे गोळा केले त्याच्यामुळे महिपतला शिक्षा झाली आणि अर्जुनने एवढ्या कमी कालावधीत एवढे सगळे पुरावे गोळा केले जे आपणही करू शकलो नाही. अर्जुनने केलेल्या कोर्टातल्या कामगिरीबद्दल रविराज सरांना त्याचा खूप अभिमान वाटत असतो आणि आपल्यातून खरंच खूप मोठी चूक झाली याचा त्यांना पश्चातापही होत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, नागराज हा प्रियाला बोलत असतो, प्लीज वरती जा आणि आपली बाजू सेफ कर, नाहीतर या घरातून आपल्याला हाकलून दिलं जाईल. ते प्रिया बोलू लागते, हाकलून नाही, आपली अवस्था अशी होईल ना की बघण्यायोग्य पण राहणार नाही. अहो जर तो अर्जुन त्या महिपत शिकरेपर्यंत पोहोचू शकतो, आजपर्यंत कोणीच त्याच्यापर्यंत पोहोचलं नाही, मग आपण काय चीज आहोत? जर आपल्यापर्यंत पोहोचला, मी जर तन्वी नाही हे जर त्याला कळलं तर काय होणार आहे माहिती आहे ना तुम्हाला? त्यावेळी ती बोलून टाकते की जर त्याला सत्य समजलं की मी तन्वी नाही तर मी हेही सत्य सांगून मोकळी होईल की किल्लेदारचं ॲक्सिडेंट तुम्हीच केलं होतं. तरी नागराज बोलतो, जा टेरेसवर जा आणि सगळ्यांना सांगत बस. तरी तो बोलतो, जा प्लीज, मी बोलते ते ऐक. ते प्रिया ही रविराज सरांजवळ येत बोलते, बाबा खरंच तुम्हाला खूप टेन्शन आलं आहे ना? अहो मलाही खूप वाईट वाटते, मला रूममध्ये खूप अस्वस्थ वाटत होतं म्हणूनच मी तुमच्याशी बोलायला आली आहे. आज जे काही घडलं ना ते खरंच आपल्याला असं वाटलंही नव्हतं की असं घडेल. तरी रविराज सर बोलू लागतात, हो ना, मला वाटलंही नव्हतं की महिपत शिकरे असा माणूस असेल. आणि हे सगळं बोलणं नागराज बाहेरून ऐकत असतो. त्यावेळी ते बोलत असतात, मी तर त्या महिपत शिकरेवर पूर्ण विश्वास ठेवला होता. मला वाटायचं अर्जुन चुकीचा आहे आणि महिपत शिकरेच योग्य आहे, त्याच्यावर विश्वास ठेवून मी खरंच मोठी चूक केली. त्यावेळी तन्वीही बोलू लागते, बाबा तुमच्याजवळ हे सगळे पुरावे जर होते तर तुम्ही कला का नाही सांगितलं? त्यावेळी रविराज सर बोलू लागतात, हे आम्ही नाही सांगितलं कारण ह्याची जर शंका जरा जरी आली असती महिपतला तर त्याने सगळा गेम फिरवून टाकला असता, तो एका क्षणात होत्याचं नव्हतं करू शकला असता. आणि म्हणूनच सायली, अर्जुन आणि मी ठरवून ठेवलं की हे कोणालाही सांगायचं नाही जोपर्यंत अर्जुन कोर्टामध्ये येऊन सिद्ध करत नाही तोपर्यंत. हे ऐकून प्रियाला धक्काच बसतो. त्यावेळी ती बोलू लागते, म्हणजे हे तिघं जर एकत्र आले तर काहीही करू शकतात आणि त्यानंतर तर मला नरकातही जागा मिळणार नाही. ही खूप घाबरून गेलेली असते. त्यावेळी ते बोलू लागतात, असत्याचा शेवट हा असाच होतो, महिपत शिकरेसारखा. आज महिपत शिकरेला शिक्षा झाली, असेच असत्य जे करतात त्यांना शिक्षाही होणारच. त्यावेळी प्रिया अजून घाबरून जाते. त्यावेळी ते बोलतात, आता एक लक्षात ठेव, त्या साक्षीसोबत कोणतेही संबंध ठेवायचे नाही. ते प्रिया बोलू लागते, नाही बाबा, अहो मी त्यांचे संबंध नाही ठेवणार आहे, तशी पण ती माझी मैत्रीण नव्हतीच, पण तुम्हाला एकदा दोनदा भेटायला आले होते कामासाठी, त्यावेळी माझी मैत्री झाली, पण यापुढे मी तिच्याशी कोणताही संबंध नाही ठेवणार आणि दुसरी गोष्ट तिच्यापासून मी लांबच आणि सावधच राहणार आहे. त्यावेळी ते बोलतात, हो तसंच करायचं आहे. त्यावेळी रविराज सर हे प्रियाला बोलू लागतात, एक लक्षात ठेव, यापुढे महिपत शिकरे हे नाव या घरात निघताही नाही. तरी नागराज हा बाहेरूनच बोलत असतो, तू विसरून जाशील रे दादा महिपत शिकरेला, पण मी कसं काय विसरेन, कारण माझे सगळे गोष्टी या महिपत शिकरेला जवळच आहेत, त्यामुळे मला त्याला विसरणं शक्यच नाही आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्जुना सायलीच्या मांडीवरच झोपलेला असतो. तर ज्यावेळी सायलीला डुलकी येते त्यावेळी सायली ही अर्जुनच्या डोक्यावर आपटते. त्यावेळी अर्जुनला जाग येते आणि सायलीलाही जाग येते. त्यावेळी अर्जुना सायलीजवळ पाहतो तर आपण सायलीच्या मांडीवर आहोत हे पाहून अर्जुनला धक्काच बसतो. तो पटकन तिथून उठतो आणि दोघंही एकमेकांना एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतात. त्यावेळी सायली बोलू लागते, राहू देत, मी आता आवरायला घेते. त्यावेळी अर्जुन बोलतो, मीही आवरून घेतो. सायली ही आवरण्यासाठी निघून गेल्यावर अर्जुन हा विचार करत बोलू लागतो, म्हणजे मी रात्रभर सायलींच्या मांडीवरच झोपलो होतो, असं कसं शक्य आहे? आणि जर मी त्यांच्या मांडीवर झोपलो होतो तर त्यांनी मला उठवण्याचा प्रयत्न का नाही केला? तरी अर्जुनला वाटत असतं की खरोखरच सायलीने आपलं प्रेम ॲक्सेप्ट केलं आहे, म्हणून तो खूप खुश झालेला असतो. तरी बोलतो, कसं का होईना पण सायलीने माझं प्रेम ॲक्सेप्ट केलं, असं तो मनाशीच बोलू लागतो. तर सर्वजण नाश्त्यासाठी बसलेले असतात. त्यावेळी सायलीला सर्वजण विचारू लागतात, काय मग आज काही गोडाचं आहे की नाही? त्यावेळी सायली बोलते, हो गोडाचंही आहे आणि नाश्ताही खूप छान बनवला आहे. त्यावेळी अर्जुन आणि अश्विन हे आलेल्या सगळ्या न्यूज ह्या डॅडला दाखवत असतात. त्यावेळी पूर्णाजी बोलू लागते, आज सगळीकडे एकच असेल, प्रताप सुभेदार.
तवी ते बोलू लागतात, हो ना, आज सकाळपासून एवढे फोन येत आहेत, एवढे मेसेज येत आहेत की मी बोलून बोलूनच कंटाळलो आहे. त्यामुळे शेवटी एकच केलं, फोन बंद केला आणि बाजूला ठेवला. तवी सायली बोलते, आता तुम्हा सगळ्यांना मी नाश्ता घेऊन येते. ते पूर्णाजी बोलते, आज किती घर खुश आहे ना. तितक्यातच सायली नाश्ता घेऊन येते आणि बोलते, सगळ्यांसाठी उ मुगाचा शिरा बनवला. हे ऐकून म- रविराज सर बोलू लागतात, मलाही मिळेल का तुमच्यात सामील व्हायला? तर सर्वजण बोलतात, रविराज तू? तवी रविराजला प्रताप बोलू लागतात, अहो तर मी तुम्हाला आताच कॉल करणार होतो. तवी ते बोलू लागतात, मी कोर्टात तुमच्याशी नीट बोलू शकलो नाही, काही गोष्टी ह्या बोलून पूर्ण होत नसतात, म्हणूनच तुम्हाला भेटण्यासाठी घरी आलो आहे. तवी सायली खूप खुश झालेली असते. तवी सायली बोलते, आता सगळ्या कडू आठवणी पुसून टाकायच्या आणि नव्याने सगळ्याला सुरुवात करायची आहे. तवी रविराज सर हे अर्जुनजवळ जात बोलतात, अर्जुन आज तू जे काही केलंस ना त्यासाठी खरंच तुझं कौतुक आणि म्हणूनच आम्ही तुला भेटायला आलो आहे. तवी सर्वजण विचारतात, आम्ही म्हणजे? तवी रविराज सर बोलतात, मी आणि चैतन्य. चैतन्याला बघून तर अर्जुनला खूप बरं वाटत असतं. रविराज सर हे अर्जुनला बोलू लागतात, अर्जुन तू आज जे महिपतच्या विरोधात जे पुरावे गोळा केलेस आणि ठामपणे महिपत शिकरेला नि दोषी ठरवलंस त्यासाठी खरंच तुझं करावं तेवढं कौतुक कमी आहे. जे आजपर्यंत मी करू शकलो नाही ते तू केलंयस. आज खरंच ज्युनियर शोभलास माझा आणि आज तू गुरुच्या चार पावलं पुढे गेलास याचा मला खूप अभिमान आहे. आज मी सगळ्यांसमोर मान्य करतो की मी महिपत शिकरेला ओळखण्यात चूक केली, माझा एवढा वर्षाचा अनुभव फसला. त्यावेळी अर्जुनचे वडीलही बोलू लागतात, अरे तूच काय, मी सुद्धा फसलो होतो, एवढी कोणती त्याने पट्टी डोळ्यावर बांधली होती तेच समजत नाही. त्यावेळी सायली बोलते, आता सगळं विसरून जायचं ठरवलंय ना आपण, मग नाही तो विषय काढायचा. त्यावेळी महिपतच्या विरोधात पुरावे गोळा केले याबद्दल रविराज सर अर्जुनचं कौतुक करत असतात. आपले गुरु आपलं कौतुक करतात हे पाहून अर्जुनलाही खूप भरून आलेलं असतं. ते पूर्णाजी बोलू लागतात, एवढं बोलणारही मन मोठं लागतं. तवी सर्वजण बोलतात, हो ना, आज दोघंही एकत्र आले हे केवढा मोठा दिवस आहे. त्यानंतर चैतन्यही बोलू लागतो, जर रविराज सर बोलू लागतात की एवढा मी चुकलोय तर माझ्या हातून केवढी मोठी चूक झाली असेल रे अर्जुन, खरंच मला झालेल्या गोष्टीबद्दल माफ कर, मी तुझ्यावर अविश्वास दाखवला आणि त्या महिपत शिकरेवर विश्वास ठेवत गेलो, माझी खूप मोठी चूक झाली अर्जुन. असं बोलून तो अर्जुनसोबत हात मिळवणी करण्यासाठी पुढे येतो. तवी सायलीला हे पाहून खूप आनंद झालेला असतो. तवी सायली ही अ- चैतन्याजवळ पाहतच राहते. तर अर्जुनही चैतन्यासोबत मैत्री करायला तयार होतो. तवी सायली मनाशीच बोलते, ज्या प्रकारे महिपत शिकरेचं सत्य बाहेर आलं ना, तसंच एक ना एक दिवस चैतन्य भाऊजी मी तुम्हाला साक्षीचा खरा चेहरा दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही. साक्षी ही तशीच मुलगी आहे हे मी तुम्हाला सिद्ध करून दाखवणार आणि तिच्या जाळ्यातून मी तुम्हाला सोडवणार आहे. तर अर्जुन ह्या त्या पेनाजवळ पाहत असतो. तेव्हा सायली विचारू लागते, मी मगापासून पाहते तुम्ही त्या पेनाजवळ एवढं का पाहताय? तवी अर्जुन हा सायलीला बोलू लागतो, तुम्हाला माहिती आहे का हे पेन मला कोणी आणि कधी दिलं? त्यावेळी सायली बोलते, मला जर माहीत असतं तर मी तुम्हाला विचारलं असतं का? त्यावेळी अर्जुन बोलतो, हे पेन मला सिनियरने दिले, ज्यावेळी मी डिग्री घेऊन बाहेर पडलो त्यावेळी त्यांनी मला हे पेन हातात दिलं आणि मला बोलले होते, तुझं फ्युचर खूप ब्राईट आहे आणि तू खूप मोठा होशील एक वकील, हे मला माहिती आहे. आणि त्यावेळी त्यांनी मला दिलेली ही सगळ्यात भेट आहे आणि जी मला कायमस्वरूपी माझ्यासोबत ठेवावीशी वाटते. त्यांच्या कौतुकाची ही गोष्ट माझ्यासोबत कायम असते. ते ज्यावेळी माझं कौतुक करतात ना ते मला खूप भरून येत असतं आणि मला त्यांचं कौतुक खूप महत्त्वाचं वाटतं. गुरूंकडून एखाद्या वेळी कौतुक होणं किती अभिमानास्पद असतं ना. त्यावेळी सायली बोलू लागते, तुमच्या मनात गुरुबद्दल आदर आहे. त्यावेळी अर्जुना सायलीला बोलू लागतो, या अगोदर ते माझे खूप कौतुक करायचे, पण जेव्हापासून आपलं लग्न झालं तेव्हापासून कौतुकाची थाप खूप कमी होत गेली. त्यावेळी सायली बोलते, आता तुम्ही टेन्शन नका घेऊ, रविराज सरांच्या मनात तुमच्याबद्दलचा आदर अजूनही वाढत गेलेला आहे आणि आता तो द्वेष खूप कमी होत जाईल, तुम्ही नका टेन्शन घेऊ. नकळतपणे सायली ही अर्जुनच्या मांडीवर हात ठेवते. ते पाहून अर्जुनही सायलीजवळ पाहत राहतो. तवी सायली पटकन हात बाजूला घेते. तवी अर्जुन बोलतो, खरंच किती छान क्षण होते ना ते. तवी अर्जुनही विषय बदलत बोलतो, आता खूप वेळ झालाय, आता आपण झोपायला हवं. तवी सायली ही झोपण्याची तयारी करते आणि अर्जुन आणि सायली झोपी जातात. मात्र त्या दोघंही एकमेकांच्या विचारातच असतात. अर्जुन सायलीच्या प्रेमात पडलेला असतो, तरी त्याला प्रत्येक क्षणी सायलीचा विचार मनात येत असतो. तर सायली ही अर्जुनजवळ प्रेमाने पाहते, मात्र ती दोघंही विरुद्ध दिशेला तोंड करून झोपी जातात. तर अर्जुन आणि सायली एकमेकांचा विचार करून खूप हसत असतात आणि एकमेकांच्या विचारात मग्न झालेले असतात. तर पुढील भागात पाहायला मिळतं, सायली खूप छान प्रकारे तयारी केलेली असते. तरी अर्जुन हा सायलीचे कौतुक करत बोलतो, मिस सायली तुम्ही किती छान दिसताय, म्हणजे तुमची साडी खूप छान आहे. तरी सायली ही अर्जुनजवळ पाहतच राहते. तर सर्वजण होळीची तयारी केलेली असते म्हणून होळी पेटवण्यासाठी बाहेर येतात. तरी अस्मिताला सर्वजण बोलू लागतात, अस्मिता खरंच तुझ्या हातून खूप मोठी चूक झाली. तरी अस्मिता बोलू लागते, मम्मा मी काय एवढी चूक केली आहे? त्यावेळी अस्मिताला मम्मा बोलू लागते, खरंच तुझ्या हातून चूक नाही का घडली? अगं ज्यावेळी सायली किडनॅप झाली होती त्यावेळी तू घरातले सर्व दागिने लपवून ठेवलेस आणि त्याचा आळ हा सगळा सायलीवर घातलास आणि तू सगळ्यांना सांगितलं की सायली चोरी करून निघून गेली आहे. हे सगळं ऐकून सायलीला धक्काच बसतो. तर कल्पनाताई या अस्मिताला बोलू लागतात, आता तू एकच करायचं आहे, तुझ्या या सगळ्याचं प्रायश्चित्त एक म्हणजे तू सगळ्यांसमोर सायलीची माफी मागायची आहे. हे ऐकून अस्मिताला धक्काच बसतो. अस्मिता सायलीची माफी मागेल की नाही हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच मनपूर्वक धन्यवाद.